नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी, मसाला कारला, भरलेलं कारलंसुद्धा याला म्हणता येईल. ही तोंडी लावण्यासाठी विदाऊट कारल्या मसाल्याची भाजी आहे. ज्यांना मसाले सहन होत नाही त्यांच्यासाठी एकदम अप्रतिम आणि सुंदर अशी ही रेसिपी लागते. याला तुम्ही टिफिनवरही नेऊ शकता, खायला एकदम चविष्ट अशी. तर चला यासाठी काय काय लागतं आपण झटपट बघूया. याला तुम्ही पोळी भाकरीसोबत एन्जॉय करू शकता. प्रत्येक भाजीसोबत तोंडी लावायला खूप सुंदर अशी ही भाजी आहे. हे बघा, यासाठी आपण घेतलेले आहे पांढरे कारले, एकदम ताजे असे हे कारले आहेत. कोथिंबीर, लिंबू, अद्रक लसूण पेस्ट, काळा मसाला, लाल तिखट, हळद आणि मीठ आणि तेलाचा आपण यामध्ये यूज करणार आहोत. कारल्याचे बघा आपण अशा साईजचे सगळ्या फोडी फोडी करून घेतलेले आहेत, छानपैकी चिरून घेतलेले आहे त्याला. हे काव कारले एकदम कवळे असल्यामुळे यातील बीज मी काढणार नाही आहे. हे बघा, हे एकदम असे कवळे कारले आहेत, त्यामुळे हे यातला मधला हे काढणार नाही. आता यात आपण लिंबू पिळून घेऊया. एक लिंबाचा रस आपण यावर ॲड करूया. लिंबानंतर यावर आपण मीठ घालूया. आता याला आपण अशाच पद्धतीने अर्धा तासभर सोडून देऊया. वर आपण प्लेट ठेवून अर्धा तास याला मॅरिनेट होऊ देऊ, म्हणजे यातील क कडूपणा पूर्णपणे चालला जाईल. अर्धा तासानंतर बघा, आता आपण याला तेलामध्ये शिजायला घालूया. कढईमध्ये आपण सर्वात आधी तेल ॲड करूया.
कारले बघा मी अशा पद्धतीने जारणीवर ठेवलेले आणि खाली जे पाणी उरलेलं आहे हे कारल्याचं कडू असणारं पाणी आहे, त्यामुळे असे जाळीवर आपल्याला कारले ठेवायचे आहेत. तेल छान तपले, आता त्यामध्ये आपण कारले ॲड करूया. छान आधी आपण याला तेलामध्ये परतून घेऊया. लो फ्लेमवर करून आपण यावर झाकण ठेवून देऊया. साधारण दोन तीन मिनिटानंतर आपण झाकण खोलून बघूया. चला आपण बघूया. आता आपण परत यावर झाकण ॲड करूया आणि याला छान पाच मिनिटंभर होऊ देऊया. पाच मिनिटं होणे बघा. अजून आपण यावर झाकण ठेवून होऊ देऊया. गॅस एकदम लो फ्लेमवरच आहे.
हे बघा, याला पूर्णपणे आपण वाफतच होऊ दिलेला आहे. आपण लिंबू टाकल्यामुळे कारल्याला खूप असं पाणी सुटलेलं आहे आणि त्यातच हे आता कारले झालेले आहे. तुम्हाला जर खूप ड्राय वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता. शिजलेत का बघूया. छान झालेले आहेत हे. जास्तही गाळ आपल्याला शिजू द्यायचे नाही आहे. आता आपण याला काढून घेऊया. बघा, आपण थोडासा गॅस फुल करून याला अजून थोडेसे फ्राय करून घेऊया ऑइलमध्ये. तुम्ही मसाला भाजीसोबत अशाही पद्धतीने तोंडी लावण्यासाठी कारले खाऊ शकतात, हे पण खूप सुंदर असे लागतात. आता आपण हे काढून घेतलेले आहे. आता आपण कढईमध्ये त्याच कढईमध्ये थोडंसं तेल ॲड करूया परत. तेलामध्ये आपण कोथिंबीर, लाल तिखट, हळद, अद्रक लसूण पेस्ट छान असं तेलात यांना होऊ देऊया. आता यामध्ये आपण काळा मसाला ॲड करूया. सुके टाकलेत म्हणून थोडंसं पाणी यामध्ये ॲड करूया. छानपैकी मसाल्यातून तेल निघेपर्यंत आपण याला थोडासा मसाला आपण मंद आचेवर होऊ देऊया.
मसाल्याने पण तेल सोडायला सुरुवात केली. छानपैकी आपला मसाला झालेला आहे. आता यामध्ये आपण कारले ॲड करूया. छान मसाल्यामध्ये आता आपण कारले परतून घेऊया. गॅसची फ्लेम एकदम लोच आहे. आता यावर आपण सिंपलसं असं झाकण ठेवून याला पाच मिनटं कवर करूया. झालं. आता गॅस फुल करून आपण याला एकदम ड्राय होण्यापर्यंत याला हे करून घेऊया. आपल्या कारल्याची भाजी तयार आहे. आता आपण याला गरम गरम सर्व करू. वरतून थोडीशी मी हिरवी कोथिंबीर यावर घालते.
अशा पद्धतीने आपली मसाला कारल्याची भाजी तयार आहे. ही विदाऊट कारल्याची तुम्ही याला टिफिनला वगैरे तोंडी लावायला अप्रतिम अशी भाजी लागते. डब्याला वगैरे तुम्ही तशी एन्जॉय करू शकता. पोळी भाकरी सोबत तुम्ही याला खाऊ शकता. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.